चला तर मग मी तुम्हाला आमचं दाखवते सोयाबीन. सोयाबीन खूप भारी झाले. लोखंडे साहेबांनी रोप टाकले. आम्ही लोखंडे साहेब झालेत, वैतागलेत, हातपाय धुत बसलेत. चला तुम्हाला दाखवते लोखंडे साहेबचे आई वडील. आम्ही सगळे चालतो शेतात आज. आरोहीचा खेळ बघा काय चालू आहे. भिकाऱ्याच्या लेकरावानी काय केलंय. लाडात आली आरोही. चला मग तुम्हाला मी दाखवते सोयाबीन. हिरीकडे जाईन मामा, ती हिरीकडे जाईन. चला तुम्हाला दाखवते मी सोयाबीन कशी आहे ती. सोयाबीन खूप भारी आले आमचं. तिकडे बघा, त्या ते मागं तिकडे बघा किती धिंगाणा आहे तिथं. स्वतःचा शर्ट काढून टाकले, मामाचं शर्ट घातले आणि तिथं चालू आहे धिंगाणा. आजी आजोबापाशी खरंच लेकरं लाड घालतात. आजी आजोबाशिवाय मजा नाही. आम्हाला हे दिवस कधी अनुभवले नाहीत, कारण का आम्हाला आजी नव्हती आणि आजोबा पण नव्हते. आम्ही लहान असतानाच वारले, त्यामुळे अनुभवता आले नाहीत. पण आरोही खूप अनुभवती, आजी आजोबासोबत राहते. तिला माझ्याकडे वाटत नाही आजी आजोबा असले ना जवळ. माझ्याकडे येत पण नाही कसलीच ती. तिला आजी ना आजोबाच लागतात फक्त. आणि बघा सोयाबीन कसं आले. मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या इकडं काय पेरले आणि तुमच्या शेतात काय आहे, तुमचं सोयाबीन कसं आहे. जास्त तर आम्ही ह्या वर्षी शक्यतो सोयाबीनच पेरले. थोडा मूग उडीद पेरला आहे आणि सोयाबीन जास्तच पेरले. आणि वरच्या तुकड्यात कांदे आहेत. आंब्याच्या ह्याच्यात सोयाबीन पेरता येत नाही, मग कांदे लावायचे. मला रान ते माडं रान ठेवले. एवढंच चालले तर एवढा धापा भरल्या मला. वजन बी एवढं कमी केलं तरी पण धापाच खूप भरायला लागल्यात. काय करू ते का नाही. मी तर सारखंच दुखण्यानेच परेशान झाले. रान आमचं हिरवगार इथून ते तुम्हाला वरती दिसतंय का, डब्बा डब्बा असल्यासारखं दिसतंय बघा. तिथं झाडावर उंच, तिथं वर त्या झाडापर्यंत आमचं रान आहे इथून. आणि पूर्ण सोयाबीनच पेरले आम्ही इथं. खाली शेळ्यांना गवत ते घ्यायला चालू. बघितलं आता सोयाबीन तुम्ही. चला मी तुम्हाला दाखवते मग. आमच्या मामाची गाडी चालू आहे नाही. मी माझ्या सासऱ्यांना मामा म्हणते, दादा पण म्हणते आणि मामा पण म्हणते. गाडी चालू आहे. हे बघा, हे आमची मोटर पाण्याची विहीर. ते लोखंडे साहेब तिकडं पाणी भरतायत. हे आरोहीचा त्यांचा खेळ चालू आहे. हे ते हे केले त्या खेळ. लय लाडात आली आता. चला मग आता टाइम झाला तर जाऊ आपण घरी.
म्हण बरं आता काय म्हणली ती?
हे तुझे कपडे घाल. काय काय लाडात आलीस का? मी मारीन तोंडावर. तुझे कपडे घाल. तिला कपडे घालायला सांगा.
व्हिडिओ टाकायचा व्हिडिओ.
तिला शर्ट घालायला सांगा. मला लोखंडे साहेब तर दादाची गाडी नीट करायला. आपण बघू काय करायला ती. काय झालं हो? हे बघा, हे शेळ्यांसाठी खायला.
कुत्री.
आरू ते शर्ट घाल. लोखंडे साहेब गाडी चालू करायला. गाडी चालू आहे नाही, काहीतरी झालं त्या गाडीला.
अरे ते हे पडा
हे बघा, हे वातावरण कसलं भारी झाले बघा. आमच्या माळावर रानावर किती भारी वातावरण आहे. हाल वाटत नाही. एकदम गार्डन मध्ये गेल्या फिरायसारखं वाटतंय.
कोणची ती स्विचची पिन काढा मला.
चालू आहे यांचं बापल्या. आणि झाली की चालू. बघा, झाली चालू. दादा चालू होत नाही.